2015-16चे राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारांचं वितरण उद्या मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या पुरस्कारांसाठी राज्यभरातून 109 शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील आदिवासी बहुल किनवट तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक गणेश जाधव यांची आदिवासी विभागातील वर्गवारीमध्ये आदर्श शिक्षक म्हणून निवड झाली आहे. आदिवासी भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देताना आलेल्या अडचणी आणि त्यासाठी केलेले विशेष प्रयत्न याविषयी अधिक माहिती देण्यासाठी ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आणि आदर्श शिक्षक पुरस्कार जो आपल्याला मिळाला याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
नेमक्या कुठल्या भावना या क्षणाला आपल्या मनात आहेत?
प्रथमतः सन 2015-16मध्ये महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षक, आदिवासी भागातील निवडले गेलेले शिक्षक तथा सावित्रीबाई फुले शिक्षक पुरस्कारांनी जे सन्मानित करण्यात येणारे शिक्षक आहेत त्या सर्वांच्या वतीनं मी या सह्याद्री वाहिनीचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की ते आमच्या शिक्षकाचं प्रतिनिधित्व म्हणून मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल पुनश्च मी आपला आभारी आहे.
खरं. आदिवासी बहुल भागामध्ये शिक्षक म्हणून आपण गेली जवळपास 2 दशकं काम करताय.
होय,
नेमक्या कशा प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो?
आदिवासी भागामध्ये ज्या विविध जाती आहेत, जसा गोंडी, कोलाम आणि इतर जाती आहेत, त्यांच्या त्या विद्यार्थ्यासमोर समरस होत असताना जे त्यांची जी बोलीभाषा आहे आणि जी आपली माध्यम भाषा आहे मराठी, या दोन्हीमध्ये संवाद साधत असताना विद्यार्थ्यांशी एक फार प्रकारची कसरत करावं लागतं आणि दोन्ही भाषेतील सरमिसळ केल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधणं आणि विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापन करणं हे फार एक अवघड बाब आहे.
खरं. आणि मला वाटतं कुठे दळणवळणाच्या पण सुविधा सगळ्या भागात असतात असं नाही.
हो हो, आज मी तर म्हणतो महाराष्ट्रातल्याच नव्हे, ते एक उदाहरण म्हणून किनवट तालुक्यातलं ज्याचं मी प्रतिनिधित्व या ठिकाणी करतो, म्हणजे महाराष्ट्रातलं नव्हे तर मी ज्या तालुक्यातून निवडलं गेलो आहे तर किनवट तालुक्यामध्ये एक असे काही गाव आहेत, जशी काही भीमपूर म्हणा, वरगुडा म्हणा, आज अशी ही जी गावं आहेत त्या गावाला आजही दळणवळणाची सोय नाही आणि त्याचंच एक उदाहरण म्हणून की जे आदिवासी समाज शिक्षणापासून जे वंचित आहे त्याची असं काही कारणे आपल्याला सांगता येतील.
मला वाटतं अडचणींची यादी तर मारुतीच्या शेपटाप्रमाणे वाढणारी आहे, पण त्याच्यावर मात करून सुद्धा तुम्ही आणि तुमचे सहकारी नेमके प्रयत्न कशा पद्धतीने करता?
फार लांब आहे. हो हो हो. आता मी सुरुवातीला जे बोललो होतो की बोलीभाषेचा आणि प्रमाण भाषेचा संबंध, विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनाशी संबंध साधत असताना त्यांची जी बोलीभाषा आहे ती बोलीभाषामध्ये मराठीची प्रमाण भाषा ही सरमिसळ करून, जसं बंजारी जर भाषा असेल तर तो केव्हा आलास असं स्पष्ट बोलत असताना तू कना आला, म्हणजे हे दोन्ही भाषा जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मिक्स करत नाही आणि मिक्स केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना आपण काय बोलतोय, गुरुजी काय बोलतोय हे नेमकं कळतं आणि कळल्यानंतर तो विद्यार्थी सहज त्या प्रमाण भाषेकडे आकर्षिला जातो आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना त्या अध्ययन आणि अध्यापनाच्या प्रवाहात आणलं जातं.
खरे. पण विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी, विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये यावं, नियमितपणे यावं, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करायची गरज आहे, नाही का?
हो हो हो.
आणि यासाठी कसं आहे की शासनाने आज स्थितीला शालेय पोषण आहार असू द्या किंवा मध्यान्ह त्या व्यतिरिक्त उपस्थित मुलींचा उपस्थिती भत्ता असू द्या किंवा आज विशेषतः मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावं वाटतं की महाराष्ट्र शासनाने पेसा योजनेअंतर्गत ज्या शाळा डिजिटल करण्यासाठी जो उपक्रम राबवला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे, अभिमानास्पद बाब आहे. माझ्या किनवट तालुक्यामध्ये नव्हेच तर महाराष्ट्रामध्ये ह्या पेसा योजनेचा एवढा सुंदर असा अनुभव आज विद्यार्थी अनुभवत आहेत, हे याचं फलित एक म्हणायला काही हरकत नाही.
खरं. पण मुळातच शिक्षणाकडे बघण्याचा समाजाचा आणि विशेषतः आदिवासी समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो थोडा बदलायची गरज आहे असं आपण म्हणू का?
ॲक्च्युली कसं आहे, याच्यामध्ये एका हाताने टाळी वाजत नाही असे आपण म्हणायला हरकत नाही. कसं आहे की शासनाने आदिवासी भागाकडे, आदिवासी जमातीकडे तेवढ्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे आणि मला या जातीतून काहीतरी शिकून समाजापुढे एक आदर्श निर्माण करायचा आहे, हे प्रत्येक आदिवासी युवकापुढं हे एक आदर काहीतरी एक जमेची बाजू आहे की मी काहीतरी करतोय माझ्या समाजासाठी, माझ्या जातीसाठी. आणि आज आपण बघतो की प्रत्येक नगरपंचायतीला असो, ग्रामपंचायतीला असो, आज आरक्षण जे आहे आणि आरक्षणाचा फायदा हाच आहे की जास्तीत जास्त शिक्षणाला येऊ, हा देशाला एक चांगलं नेतृत्व लाभेल, ग्रामपंचायतीला चांगलं नेतृत्व लाभेल, किंबहुना तो देशाचा ऑटोमॅटिकली विकास होईल. म्हणून शासनाने आणि प्रत्येक जाती धर्मातले म्हणजे आदिवासी जमातील युवकांनी ह्या दोन्ही बाजूंनी त्याला तेवढं कलाटणी देणं, त्याला गतिशील करणं हे तेवढं कर्मप्राप्त ठरतं.
खरं. आणि मला असं वाटतं की शाळा यशस्वी जर का व्हायची असेल तर शिक्षकांचं जर योगदान आहेच, पण ज्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात ते पालक किंवा ते जे ग्रामस्थ असतील त्यांचं सुद्धा योगदान महत्वाचं आहे, नाही का?
हो ना, हो ना. आज बघतो आपण की शासनाने लोकसहभाग म्हणजे आता शासन म्हणते की तुम्ही लोकसहभाग अंतर्गत किती निधी त्या ठिकाणी उपलब्ध केलात. आज वास्तविकता आहे की जोपर्यंत गावांची शाळेला साथ मिळणार नाही, मी काय म्हणतो, जोपर्यंत गावांची साथ मिळणार नाही तोपर्यंत शाळेचा विकास होणार नाही. कारण मुलं कोणाची शिकतायत? गावातलीच मुलं शिकतायत ना. मग त्या प्रत्येक पालकांना शाळेबद्दल आस्था असायला पाहिजे, शाळेबद्दल एक जिज्ञासा असायला पाहिजे, माझा मुलगा शाळेत शिकतोय, त्याची काय गुणवत्ता आहे. आज जो महाराष्ट्र शासनाने जे नवीन नवीन प्रकल्प तयार केला, आज आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवत्ता विकास अभियान राबवलं जातं, त्या ठिकाणी आहे की नाही आठवडी चाचणी होतं, पंधरवाडी चाचणी होतं, त्या चाचणीमध्ये मुलांनी किती गुण प्राप्त केले हे पालकांना कळतं. म्हणजे पालकांनी शाळेचा जो दुरावलेला संबंध आहे या माध्यमातून एक सहसंबंध महाराष्ट्र शासनाने हे घडवून दिलेला आहे आणि लोकसहभागामध्ये त्या शाळेचा सहजपणे विकास होतो.
खरं. आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण अधिक वाढीस लागावं यासाठी आपण म्हणतो तसे प्रयत्न तर होतातच आहेत, अजून नेमके काय प्रयत्न होण्याची गरज आहे?
हो हो. आता याच्यामध्ये कसं आहे, मी सुरुवातीला जे बोललो होतो की जे दळणवळणाच्या ज्या समस्या आहे, बोलीभाषेचा आहे, यावर्षी महाराष्ट्र शासनाने विद्याभारती यांच्या पुणे यांच्यामार्फत गोंडी कोलामी या भाषेचं एक प्रशिक्षण आमच्या गटसाधन केंद्र या ठिकाणी झालं, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी झालं. आणि त्या गोंडी भाषेचं कोलामी भाषेचं प्रकार जे पुस्तक आहे आज विद्यार्थ्याशी संवाद साधताना इतकं व्यवस्थित म्हणजे संवाद साधता येतो. अशा स्वरूपाचे शासनाने वेगवेगळे जर उपक्रम जर राबवले, मग हे गोंडी भाषेचं असू द्या, कोलामी भाषेचं असू द्या, बंजारी भाषेचं असू द्या, तेलुगू भाषेचं असू द्या, हा भाषेची एक समस्या आणि त्या खेड्यापर्यंत दळणवळणाच्या समस्या या सगळ्या बाबीतून जर त्या विद्यार्थ्यांशी त्या पालकांशी जर संवाद साधलो तर मला तर वाटतं महाराष्ट्रातला एकही आदिवासी तालुका, एकही लहान बालक शिक्षणापासून वंचित राहणार नाही.
मला असं वाटतं की आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन तुमच्या पाठीवर ते कौतुकाची थाप शासनानं तर एक तुम्हाला त्याची एक पावती कार्याची दिलेलीच आहेत, पण शिक्षकांच्या सुद्धा काही समस्या आहेत. अनेक शिक्षण बाह्य सुद्धा कामं खूप करावी लागतात, अशा प्रकारची ओरड शिक्षक करत असतात. त्या बाबतीत आपण काही सांगाल का?
अगदी आता सांगायचं म्हणजे थोडक्यात कसं आहे की मी माझ्या तालुक्यातलं उदाहरण म्हणून या ठिकाणी नमूद करू असं वाटतंच मला, आता विषय निघाला आहे. तर कसं आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढेही आदिवासी तालुके आहेत या आदिवासी तालुक्यांना एक स्तर वेतन श्रेणीचा लाभ दिला जातो आणि महाराष्ट्र आम्ही न्यायालयाकडे या संदर्भामध्ये याचिका दाखल केली होती आणि न्यायालयाने ती याचिकावर निर्णयसुद्धा दिलेला आहे. आणि निर्णय दिल्यानंतर आज स्थितीला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षेत हा प्रश्न सध्या प्रलंबित आहे. मग हा प्रश्न असू द्या, तुम्ही जे सुरुवातीला बोललात की निवडणूकचा असू द्या किंवा अन्य सर्वेक्षण असू द्या, शाळाबाह्य सर्वेक्षण असू द्या, अशी कामे हे शिक्षकांना न लावता जर एकस्तरचा प्रश्न जर मार्गी लावला तर शिक्षकांचा हा मोठा प्रश्न सॉल्व्ह होईल, शिक्षकांना शाबासकी मिळेल, काम करण्यास उत्तेजना मिळेल आणि शिक्षणाच्या व्यतिरिक्त असलेली जी काही कामे आहेत ही जर बाजूला जर सारली तर विद्यार्थ्यांशी खरा संवाद साधण्यास, विद्यार्थ्यांशी समरस होण्यास हा शिक्षक इच्छुक असेल. मग मला सांगा, एका वर्षभरात ती 240 कार्यदिन आहे, त्याच्यापैकी आमचा शिक्षक आज स्थितीला कमीत कमी 40 दिवस बाहेर राहतो. मग वेगवेगळे कार्य असू द्या, आपण अनुभवतोय, जनगणना असू द्या, कुपोषण असू द्या, आज शाळाबाह्य विद्यार्थी किती आहेत हे सुद्धा शिक्षकाला सर्व करावं लागतं. एकंदरीत हा सगळा कामाचा बोजा जर बाजूला जर सारला तर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातलं जे प्रेम आहे, जो संवाद आहे हा वाढीस लागणार आणि ऑटोमॅटिक शिक्षणाचा जो दर्जा आहे हा 100% सुधारणारच.
खरं, शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न व्हायला हवेत आणि मला वाटतं की हा जो पुरस्कार आपल्याला मिळाला आहे त्याने एक नवा हुरूप आपल्याला मिळालेला असेल आणि त्या हुरूपासोबत आपण अधिक जोरदारपणे काम कराल अशी आशा व्यक्त करूयात. आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.